नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सिंहगडावर मिळतं अगदी तसंच भरीत बनवून दाखवणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीची हिरवी वांगी मी घेतलेली आहे. त्यानंतर त्यांना मध्ये म्हणजे चिरा दिलेले आहेत, त्यांचे 4 फोडी केलेले आहेत, ते आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर इकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं आणि हे सर्व वांगी यामध्ये टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी त्यांना अगदी मऊसूत होईपर्यंत छान तळून घेणार आहे. या पद्धतीचं हे जे भरीत आहे तर ते सिंहगडावर मिळतं. आम्ही एकदा फिरायला गेलेलो होतो तेव्हा आम्ही ते खाल्लेलं होतं, पण ते अजून चविष्ट लागतं कारण की ते चुलीवर बनवलेलं असतं, त्यामुळे त्याची चव अजून वेगळीच असते आणि त्यांचा मसाला देखील थोडा वेगळा असतो. पण मी घरचा मसाला वापरलेला आहे. तर इथे बघा आपल्याला ही वांगी आता छान अशी तळून घ्यायची आहेत आणि एकदा तेल तापलं त्यात वांगी टाकली की मीडियम फ्लेमवर आपल्याला ती तळायची आहेत, नाहीतर काय होईल बाहेरचं आवरण त्याचं जळून जाईल आणि आतला भाग हा थोडा कच्चा राहील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. त्यांचा खालचं अंग म्हणजे असं खालची बाजू शेकली गेली, तळली गेली की अशा पद्धतीने आपल्याला ते पलटवून घ्यायचे आहेत. आणि सर्व वांगी मी छान तळून घेणार आहे. तर इथे बघा आपली वांगी साधारणपणे 7 ते 8 मिनिटं लागतात, तळून झालेली आहेत छान आणि बघू शकतात मऊ शिजलेली आहेत. आता आपल्याला ही दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घ्यायची आहेत आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहेत. आता बघा आपण ही वांगी तळलेली असल्यामुळे त्यामध्ये तेल आहे, त्यामुळे आपण फोडणी देणार आहोत तेव्हा आपल्याला तेल थोडं कमी घालायचं आहे. आता ही वांगी मी अशा पद्धतीने काढून घेणार आहे आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ही ठेचून घ्यायची आहेत मऊसूत अशी एखाद्या खलबत्त्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये वगैरे तुम्ही ही ठेचून घेऊ शकता. तर इथे मी ही खलबत्त्यात टाकून ठेचून घेतलेलं आहे, छान असं मऊ झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल तेच वापरलं आहे, फक्त त्यातलं बाकीचं तेल काढून घेतलं आहे. साधारणपणे एक मोठा चमचा तेल टाकला आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे. छान तडतडलं की त्यामध्ये मग आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा मी बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. कांदा टाकताना थोडं तेल उडलं, सांभाळून टाकायचं आहे, हातावर उडू शकतं. आता कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे. अगदीच आपल्याला लाल करायचा नाही किंवा त्याला काळपट करायचं नाही, त्याचा रंग थोडा बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर साधारण 1 ते 2 मिनिटात हा परतून होतो. लो फ्लेमवरच परतायचा आहे, नाहीतर कांदा देखील जळू शकतो. इथे कांदा आपला परतून होतोय तोपर्यंत त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे.
तर सिंहगडावर त्या ज्या व्यक्ती बनवतात म्हणजे बऱ्याच जण ते बनवतात, पण काही जणांच्या हातांना फार चव असते. आम्ही जिथं खाल्लं तिथं खूप टेस्टी होतं भरीत. म्हणजे साधारण आम्ही खानदेशी पद्धतीने जे बनवतो तर ते तर चविष्ट असतं, पण हे देखील खूप छान लागलं होतं. सोबत त्यासोबत कांद्याची चटणी वगैरे पण त्यांची असते. आता कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला टोमॅटो देखील टाकायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे मी टोमॅटो देखील. तर आपण साधारणपणे ज्या वेळेला भरीत बनवतो तर आमच्याकडे तरी आम्ही टोमॅटो टाकत नाही, पण ह्या सिंहगडावर जे भरीत मिळतं त्यात ते टाकतात. टोमॅटो देखील बारीक चिरल्यामुळे छान लवकरच परतून झालेला आहे 1 मिनिटामध्ये. आता हे सर्व परतून झालेलं आहे. अजून अर्धा मिनिट आपण ठेवणार आहोत, तोपर्यंत मसाले दाखवते. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा धनेपूड घेतली आहे. त्यानंतर इथे लाल तिखट घेतला आहे 2 चमचे, हे थोडं तिखटच बरं लागतं. आणि गरम मसाला घेतला आहे. इथे तुम्ही तुमच्या घरी जो असेल तो मसाला घ्यायचा आहे. हा गरम मसाला आम्ही घरीच तयार केलेला आहे. कांदा लसूण मसाला देखील तुम्ही टाकू शकतात. आता हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच परतून घ्यायचे आहेत हे, नाहीतर मसाले तुमचे खाली जळू शकतात. आणि छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले देखील खूप छान शिजतील आणि खाली लागणारही नाही. तर इथे मी आता हे पाणी टाकून बघा छान शिजून घेतलं आहे, तेल देखील सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकून छान परतून घ्यायचं आहे. नंतर देखील मी टाकणार आहे, सुरुवातीला देखील टाकायची आहे. त्यानंतर हे आपले तळून ठेचलेले जे वांगे आहेत तर ते टाकून घ्यायचं आहे आणि टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर मग आपल्याला मीठ वगैरे त्यात टाकायचं आहे. खूप छान लागतं, एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. गरमागरम भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं. तुम्हाला भाकर नसेल आवडत तर तुम्ही पोळीसोबत खाऊ शकतात, पण भाकरीसोबत खूप छान लागतं. तर आता हे मी मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाणे टाकू शकतात, पण आम्ही तिथं खाल्लेलं होतं तर त्यांनी शेंगदाणे टाकलेले नव्हते. तर आता मीठ टाकून छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला हे लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट अजून वाफून घ्यायचं आहे. झाकण ठेवून वाफू शकतात किंवा विदाऊट झाकण वाफू शकतात. बघू शकतात आपलं हे भरीत तयार झालं आहे. कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीचं भरीत बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.